हॅलो फ्रेंड्स, थीम रणधीर या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण घेणार आहोत घड्याळ हा टॉपिक. ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला सगळ्यांना एकदम बेसिक पासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत क्वेश्चन बघायला मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला समजत नसेल की घड्याळावर अजिबातच काही काही मित्रांना समजत नाही की घड्याळावरती प्रश्न आला की आपला पोलीस भरतीचा 2 मार्क 1 मार्क जातो. तर आपल्याला हे मार्क अजिबात जाऊ द्यायचं नाही, जाऊ द्यायचाच नाही. मग कसा आणायचं पहा, एकदम स्टार्टिंग पासून शिका म्हणजे तुम्हाला समजेलच. समजेल का नाही? चला तर आता स्टार्ट करूया. प्रश्न काय बघा, 2 वाजता दोन्ही काट्यांमध्ये किती अंशाचा कोन होईल? किती वाजता? 2 वाजता. किती वाजता सांगितले? 2 वाजता ना, करेक्ट 2 वाजता. आता मिनिट काटा कुठं असणार आहे आपला? हा आपला मिनिट काटा कुठं असणार आहे? या 12वर आहे. किती वाजले? करेक्ट 2, म्हणजे 2 वर काटा असणार. मग आपण हा तास काटा कुठं आहे आपला? 2 वर आहे. आता 12 ते 1 ह्या दोघांमध्ये किती अंशाचा कोन आहे? 30 अंशाचा. किती अंशाचा? 30. आणि नंतर 1 ते 2 ह्या दोघांमध्ये किती अंशाचा कोन आहे? 30 अंशाचा. मग करायचं काय? किती? 2 पर्यंत ना, म्हणजे 2 पर्यंत म्हणजे काय करायचं? 30 गुणिले 2 करायचे. 30 गुणिले 2 केल्यावर किती येतात? 30 दुने 60 येतात. म्हणजे किती अंशाचा कोन होईल? 60 अंशाचा कोन होईल. समजला मित्रांनो हा प्रश्न? समजला? पुढचा बघा लगेच. आता 5 वाजता दोन्ही काट्यांमध्ये किती अंशाचा कोन होईल? किती वाजता? 5 वाजता. मग आता 5 वाजता सांगितल्यावर मग आपला मिनिट काटा कुठं राहणार? या 12वर. आणि तास काटा कुठं राहणार? या 5 वर राहणार. राहणार काय नाही. मग करायचं काय? 30 गुणिले किती वर आहे आपला काटा? 5 वर आहे ना, मग गुणिले 5 करायचे. 30 पंच किती येते बघा, 5 त्रिक 15 येते आणि हे 0 म्हणजे 150 अंशाचा कोन. किती अंशाचा झाला? 150. लगेच हा प्रश्न पहा, 6 वाजता दोन्ही काट्यांमध्ये किती अंशाचा कोन होईल? किती वाजता? 6 वाजता. सेम तसंच काय करायचं? 30 गुणिले काय करायचे? 6 करायचे. साइन त्रिक 18 आणि हे 0 म्हणजे किती? 100 अंश. किती? 180चा. ओके, तर आता पुढचा टाईप घेऊ. पहा टाईप 2. टाईप 2 मध्ये पहा प्रश्न काय दिले? 8 वाजून 20 मिनिटं झालेले असताना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? तर हा किती अंशाचा कोन कसा काढायचा पहा. आपल्याकडे एक सूत्र आहे काय? 30 गुणिले एच वजा 11/2 गुणिले एम. एच म्हणजे आवर्स, एम म्हणजे मिनिट्स, म्हणजे हे तास आणि हे मिनिट. बघा हे 30 लिहून घ्यायचे. किती तास दिले? 8 तास वजा 11/2 मिनिट. मिनिट किती आहेत? 20 मिनिट लिहून घ्यायचे. बे एक बे, बे अंदा आहे 20, म्हणजे आता इथं किती राहिले? 30 गुणिले 8. 30 गुणिले 8 किती येतात? 240. 10 गुणिले 11 केल्यावर 110 येतो आणि दोघांची वजाबाकी केल्यावर 130 येतात. हे आपलं उत्तर राहील. पुढचा प्रश्न, 2 वाजून 30 मिनिटं झालेले असताना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? किती? 2 वाजून 30 मिनिट. आता 2 वाजून 30 मिनिटं झाले. सूत्र आपलं, आता सूत्रामध्ये किमती ठेवायच्या. 30 गुणिले 2, आवर म्हणजे किती आवर दिलेत? 2 तास दिलेत. 11 छेद 2 गुणिले मिनिट, मिनिट किती आहेत? 30 मिनिट लिहून घ्यायचे. आता बघा 2 ने 30 ला भाग जाईल, बे 15 30 होईल. आता 30 गुणिले 2 केल्यावर किती येतात? 60 येतात. आणि 11 गुणिले 15 केल्यावर 165 येतात. आणि वजाबाकी करूया. बघा 165 मधून 60 गेले तर 105 हे आपलं उत्तर राहील. टाईप नंबर 3, टाईप नंबर 3 पहा. दुपारी 4 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांकडे किती वाजता येतील? एकमेकांवर किती वाजता येतील? काय? एकमेकांवर किती वाजता येतील? तर ह्या प्रश्नामध्ये आपल्याला असं बोलायचंय. काय बोलायचंय? एकमेकांवर किती वाजता येतील. बरं, तर काय 4 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत ना, म्हणजे सपोज ते 4 वाजता एकमेकावर येतील. किती वाजता येतील? 4 वाजता. तुम्ही आता प्रत्येक प्रश्न तुम्हाला नाही का एक ट्रिक सांगत आहे मी, नाही का मला असं वाटतंय की नाही का ह्या ट्रिकला आपण जर यूज केलं तर आपलं उत्तर करेक्ट येणार आहे. तर बघा ही ट्रिक्स काय आहे, जर आपल्याला असा प्रश्न विचारला असेल की 4 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत एकमेकावर काटे किती वाजता येतात, तर ते पहा, ते काढण्यासाठी काय करायचं, पहिले तर ते काटे आपण असं गृहीत धरायचं की नाही का हे जी काट्याची संख्या दिली असते ना ह्या संख्येवर नाही, ह्या संख्येमध्ये ते काटे आहेत, म्हणजे नाही का पहिल्या संख्येवर ते काटे एकमेकावर येतात. जसं की आपण पाहिलं तर 4 वाजता, तर 4 वाजता किती मिनिट होतात? 4 वाजता आपले मिनिट होतात 20 मिनिट, 4 पंचे 20 मिनिट, म्हणजे 4 वाजून 20 मिनिट. आता या 20 ला काय करायचं, 11 ने भागायचं. भागूया 11 ने, 11 एक 11, उरले किती? 9 उरले. मग आता 9 उरले का नाही, मग हे कसं लिहायचं, 1.9 छेद 11 असं लिहायचं. आता काय करायचं, हे आहेत का नाही हे याच्यामध्ये ऍड करायचं. कसं ऍड करायचं पहा, 4 वाजून 20 मिनिट अधिक 1.9 छेद 11, 20 आणि 1 किती होतात 21, 9 छेद 11 जशाला तसा, म्हणजे आपलं हे आन्सर तुम्हाला याच्यामध्ये ऑप्शन मध्ये दिसणार. ओके, ऑप्शन मध्ये तुम्हाला असं असणार आहे. सगळ्यांना समजलं, क्लिअर झालं? आता नेक्स्ट पहा काय दिलंय, दुपारी 3 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांवर किती वाजता येतील? आता सेम तीच ट्रिक पहा, किती वाजतापासून म्हणले, 3 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत. मी काय सांगितलं तुम्हाला, 3 वाजता काय करायचं आपण, किती मिनिटं आहेत हे धरायचं, म्हणजे सपोज एकमेकावर ते किती वाजता येतील, 3 वाजता येतील. ही ट्रिक आपण यूज करू. आता 3 वाजता म्हटल्यानंतर किती मिनिट होतात, 3 वाजता 15 मिनिट होतात, म्हणजे 3 वाजून 15 मिनिट झाले. तर या 15ला काय करायचं, 11ने भागू. आता 11 एका 11, उरले किती 4, म्हणजे 1.4 छेद 11. आता हे काय करायचं, ह्याच्यामध्ये ऍड करायचं, ऍड करू म्हणजे बेरीज करू आता परत. आता 15 आणि 1 किती होतात 16, आणि हे 4 छेद 11, म्हणजे ऑप्शन मध्ये आपल्याला असं जिथं दिसेल हे टिक करून घ्यायचं, हे आपलं उत्तर असणार आहे.
पहा टाईप 4. आता टाईप 4 मध्ये पहा, 2 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला किती वाजता येतील? काय विचारलंय? विरुद्ध बाजूला. विरुद्ध बाजूला आपल्याला किती वाजता सांगितले? 2 वाजता. मग हे तास काटा कुठं असणार? 2 वाजता. मिनिट काटा त्याच्या विरुद्ध बाजूला असणार, म्हणजे विरुद्ध बाजूला, बरोबर विरुद्ध बाजूला कुठं असणार? 8 वर असणार. आणि 8 वाजता किती मिनिटे होतात? तर 40 मिनिटे होतात. झाली का ही तुमची 2 वाजून 40 मिनिटे झाली. आता नंतर आता या 40ला काय करायचं? 7ने 11ने भागायचं. 40ला 11ने भागू. 11 1 11, 11 3 33, 11 3 33. 40 मधून 3 गेले, उरले किती? 7. म्हणजे काय, हे 3 लिहायचे इथं, 3.7 छेद 11 लिहायचं. मग आता हे काय करायचं, याच्यामध्ये ऍड करायचं. आता 40 आणि 3 किती होतात? 43. आणि हे 7 छेद 11 म्हणजे 2 वाजून 43, 7, 43.7 छेद 11 हे आपलं आन्सर राहील. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये ह्या प्रश्नामध्ये बघा, 8 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला किती वाजता येतील? कुठं? एकमेकांच्या विरुद्ध बाजूला. मग किती वाजता? 8 वाजता. मग आता तास काटा कुठं राहील? 8 वाजता. आणि मिनिट काटा कुठं राहील? त्याच्या विरुद्ध बाजूला, म्हणजे समोर एकदम 2 वर राहील. राहील का नाही? राहील. मग आता 2 वाजता, 2 वाजता किती मिनिटं होतील? 5 आणि 5 10 मिनिट, म्हणून 8 वाजून 10 मिनिटं. आता ह्या 10ला काय करायचं, आपल्याला 11ने भागायचं. 10ला जर आपण 11ने भागलं तर काय येतं? तेवढंच येतं ना. मग आपण काय करणार? 10 छेद 11 लिहिणार. मग नंतर आता बेरीज करणार, कुणाकुणाची? 10 आणि हे जसं तसं. आता काय येणार? 8 वाजून 10. बेरीज केलं तरी आपल्याला काय येणार? 10, 10 छेद 11 हे आपलं उत्तर राहील. पहा टाईप 5, टाईप 5 मध्ये काय दिले पहा, 5 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत दोन्ही काट्यांमध्ये 90 अंशाचा कोन किती वाजता होईल? किती अंशाचा? 90 अंशाचा. आता पहा, हे घड्याळ आहे, ह्या घड्याळामध्ये किती वाजता सांगितले आपल्याला? 5 वाजता ना. एक बघा, एक छोटी ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स तुम्ही यूज करा म्हणजे तुमचं उत्तर लागेल. पहा, आपल्याला जर असं विचारलं ना की 5 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत असं विचारलंय ना प्रश्न, तर त्याच्यामध्ये काढायचं असेल तर ट्रिक्स काय यूज करायची पहा. पहिले काय करायचं, एक तर आपला काटा ठेवायचा 5 वर आणि ह्या 5च्या मध्ये 2 जणांचा गॅप सोडायचं आणि तिसऱ्यावर घ्यायचा, म्हणजे इथे एक 90 अंशाचा कोन होईल. नंतर असंच सेम इकडे पण 2 अंक सोडायचे, 2 अंक सोडून या तिसऱ्यावर असा अंक घ्यायचा, म्हणजे इकडे एक काटकोन होईल. म्हणजे असे 2 काटकोन झाले का नाही तयार झाले. म्हणजे ही ट्रिक तुम्हाला समजली असेल असं मला वाटते. म्हणजे ही माझी ट्रिक आहे, मी यूज केली की नाही बाबा. इथे 2 अंक सोडायचे, इथे घ्यायचं, नंतर इकडे 2 अंक सोडायचं, इकडे घ्यायचं. पहा मला सांगा, 2 वर किती मिनिटं झाली असतील? 5 वाजून 10 मिनिटं झालीत का नाही? मग नंतर 8 वर किती मिनिटं झाले? 40 मिनिटं झाले. तर आपण काय करू, पहिले 2 वर आला काटा म्हणजे आपण पहिले दोन्ही उत्तर आपण काढू. आपले जर उत्तर ऑप्शन मध्ये असेल आपण ते टिक करू, आपल्याला काही हरकत नाही ना गोष्टीसाठी. मग चला आता आपण करूया. म्हणजे किती? 5 वाजून 10 मिनिटांनी सोडवूया. चला सोडवूया 5 वाजून 10 मिनिटांनी. पहा 5 वाजून 10 मिनिट, 10 मिनिट घेतले का नाही आपण? मग आता 10ला काही भाग जात नाही 11, मग आपण तशाला तसं ठेवलं. एकतर हे तुम्हाला ऑप्शन मध्ये असू शकते, नाहीतर आता आपण काय म्हटलं, 8 वाजता, 8 वाजता किती मिनिट होतात? 40 मिनिट होतात. मग आता 40ला काय करायचं? 11ने भागू. 11 त्रिक 11 त्रिक 33 येतात. मग 33ला 40 मधून 33 गेले तर 7 उरतात. मग काय येणार? 3.7/11. मग हे काय करायचं, याच्यामध्ये ऍड करायचे. 40 आणि 3 किती होतात? 43. आणि हे 7/11 जशाला तसे. म्हणजे आपल्याला हे एक ऑप्शन असू शकते आणि हे एक ऑप्शन असू शकते. समजलं फ्रेंड्स? त्याच प्रकारे हा प्रश्न दहावा, 7 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत दोन्ही काठ्यांमध्ये 90 अंशाचा कोन किती वाजता होईल? सेम तेच प्रोसेस करायची. किती वाजता सांगितले? 7 वाजता. म्हणजे आपला तास काटा कुठे राहील? या 7 वर राहील. मी काय सांगितलं, 2 घरं सोडा, 1 2 घर सोडले, हे तिसऱ्या घरावर घेतलं. इकडे पण 2 घरं सोडा, ह्या तिसऱ्या घरावर. म्हणजे आपण पहिले काय करू, 4 वाजता किती मिनिटं होतील? 20 मिनिटं. आणि इकडे 10 वाजता किती मिनिटं होतील? 50 मिनिटं. पहिले आपण 20 मिनिटं घेऊन सोडू, नंतर आपण 50 मिनिटं घेऊन सोडू. आता सोडूया पहा, 20 मिनिटं घेऊन 7 वाजून 20 मिनिटं घेतले. आता 11ने भागल्यावर किती येते? 11 1 11, उरले किती? 9. म्हणजे काय? 1.9/11. आता हे काय करायचं, ह्याच्यामध्ये ऍड करायचं. ऍड करूया. 7 वाजून 20 मिनिट 1.9/11, मग 20 आणि 1 21, आणि हे 9/11, 7 पूर्ण म्हणजे किती वाजले? 7 वाजून 21, 9 9/11 असं आपल्याला ऑप्शन मध्ये दिलेलं असेल. आणि नंतर काय, नंतर काय 50 मिनिट, 10 वाजता किती मिनिटं होतात? 50 मिनिटं. मग 50 मिनिटं सोडवूया. आता 50ला काय करायचं? 11ने भागायचं. भागूया 11ने. 11 4 44, उरले 6. किती उरले? 6 उरले. मग आता काय करायचं, आपण लिहायचं 4.6/11. आता हे काय करायचं, बेरीज करायचं. 50 आणि 4 किती होतात? 54 होतात. आणि हे 6/11. म्हणजे अशा प्रकारे हे आपले प्रश्न सोडवायचे आहेत. नंबर 6, टाईप नंबर 6 मध्ये काय आहे पहा. एक घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद मागे पडते. किती सेकंद? 5 सेकंद मागे पडते. तर 4 तासाला ते घड्याळ किती तास मागे पडेल? काय, 4 तासाला किती तास मागे पडेल असा प्रश्न आहे. मग करायचं काय, आता 4 तासाला मागे किती पडते हे आपल्याला काढायचंय. पहा, याचा क्रॉस गुणाकार जर केला तर खाली किती येतील? 1 येतील. आता एकचं काय खाली आल्यामुळे त्याची काही किंमत नसते. आणि ह्याच्या दोघांचा गुणाकार 4 गुणिले 5, 4 गुणिले 5 केल्यावर 4 पंचे 20, म्हणजे 20 हे आपलं उत्तर. 20 सेकंद येतील. किती सेकंद? 20 सेकंद. त्याच प्रकारे इथे सुद्धा काय आहे प्रश्न, एक घड्याळ 2 तासाला 15 सेकंद पुढे जाते. 2 तासाला किती सेकंद? 15 सेकंद. तर 6 तासाला किती सेकंद पुढे जाईल? 6 तासाला किती सेकंद पुढे जाईल? मग करायचं काय, सेम तसंच काय करायचं, लिहून घ्यायचं. 2 तासाला 15 सेकंद, 6 तासाला किती, मग लिहून घेतलं आपण. काढूया आता क्रॉस गुणाकार करायचा, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार. ह्याचा आणि ह्याचा गुणाकार लिहून घेऊ. 15 गुणिले 6 आणि हे 2 गुणिले क्वेश्चन मार्क म्हणजे 2. आता ह्याला भाग जाते बघा, बे एक बे, बे त्रिक 6. आता लिहिले. आता कोण उरलं? 15 आणि 3. मग 15 आणि 3 लिहून घेतले आपण. आता 15 त्रिक किती येते? 45 येते. म्हणजे किती सेकंद मागे पडेल? तर 45 सेकंद मागे पडेल. हे आपलं उत्तर राहील. पॉईंट नंबर 7, एका भिंतीवरील घड्याळात 5 वाजून 43 मिनिटं झालेली आहेत. किती मिनिटं? 5 वाजून 43 मिनिटं झाली आहेत. तर त्या घड्याळाच्या आरशातल्या प्रतिमेत किती वाजले असतील? काय विचारलंय? आरशातल्या प्रतिमेत किती वाजले असतील? मग आपल्याला एक घड्याळ आहे 12 तासाचा घड्याळ, त्याला आपण मेनली असं नाही का दर्शवू शकतो. कसं बरं दर्शवू शकतो? पहा, आपल्याला 12 तास दर्शवायचे आहेत, मग काय करणार आपण? 11 तास 60 मिनिटे आणि आपल्याला बाकी काय दिले? 5 वाजून 43 मिनिटं. मग आपण हे 5 वाजून 43 मिनिटं त्याच्यातून मायनस करू. आता इथे जर आपण मायनस केले, 60 मधून 43 गेले तर 17 उरतात आणि 11तून 5 गेल्यावर 6 उरतात, म्हणजे 6 वाजून 17 मिनिटं तुमची झालेली आहेत. समजलं? तर पुढचा प्रश्न काय दिलाय? 14वा प्रश्न, एका भिंतीवरील घड्याळात 12 वाजून 15 मिनिटे झालेली आहेत. 12 वाजून 15 मिनिटे झालेली आहेत, तर त्या घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? मग सेम काय करायचं, 12 तासाला कसं दर्शवणार? 11 वाजून 60 मिनिटे आणि जो 12 करेक्ट 12वर काटा आहे, मग करेक्ट 12वर काटा आहे म्हणजे मिनिट किती असतील? एकदम 0 मिनिट असतील का नाही? मग आपण ते 0 0 दर्शवतो. आणि किती मिनिटं आहेत हे आपले? 15. म्हणजे 24 तासाच्या घड्याळामध्ये जे आपण 12 आहे ना, ह्या 12ला दर्शवताना काय दाखवत असतो? 0 दर्शवत असतो. आता पुढे नंतर बघा, आता नाही का असं नाही समजलं तुम्हाला तरी असं नाही का म्हणू शकतो की आपण जेव्हा 12वर काटा राहतो बा, एकदम 0वर काटा राहतो, तेव्हा आपण असं 0 0 लिहू शकतो. आता काय करायचं आपल्याला? वजाबाकी करायची. चला आता 60 मधून 15 गेले तर उरतात 45 आणि 11 आणि 0 म्हणजे वजाबाकी किती येईल? 11 येतं. म्हणजे 11 वाजून 45 मिनिटे तुमची झालेली असतील. 8 पहा, एका भिंतीवरील घड्याळात 3 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत, तर त्या घड्याळाच्या पाण्यातील प्रतिमेत किती वाजले असतील? पाण्यातील प्रतिमा विचारलाय. आणि पहा आपल्याला जर मिनिटे इथे किती मिनिटं दिलेत? 45 मिनिटे दिलेत ना, मग 45 मिनिटे दिलेत, मग 45 मिनिटे दिलेत म्हणजे काय की आपल्याला 30च्या वरे मिनिटे दिलेत. जेव्हा पण आपल्याला 30च्या वरे मिनिटे दिले असतील तेव्हा आपल्याला जे सोडवताना काय करायचंय, 17-90 यूज करायचंय. ही ट्रिक्स आहे. काय ट्रिक्स आहे की आपल्याला काय यूज करायचंय? 17-90 यूज करायचंय. मग 17-90 वापरायचं. मग 17-90 दिले किती मिनिटात? 3 वाजून 45. मग 3 वाजून 45 मिनिटं याच्यातून काय करायचे? मायनस करून घ्यायचे. आता मायनस केल्यावर मग पहा इथे जर मायनस केले तर 45 मिनिटं येतात आणि इथे जर मायनस केलं आपण इथे जर आपल्याला 14 येतात, म्हणजे 14:45 येतील. म्हणजे हे झालं आपल्याला 24 तासी घड्याळामध्ये आणि हे 12 तासी घड्याळामध्ये 2. पहा 24 तासाच्या घड्याळामध्ये आपण काय दाखवणार? 17:45 असणार आणि हेच 12 तासी घड्याळामध्ये आपण काय दाखवणार? 2 वाजून 45 मिनिट. समजले? तर पुढचा प्रश्न, एका भिंतीवरील घड्याळात 5 वाजून 10 मिनिटे झालेली असतील. किती मिनिटं? 10 मिनिटं झालेली आहेत, तर त्या घड्याळाच्या पाण्यातील प्रतिमेत किती वाजले असतील, पाण्याच्या प्रतिमेत किती वाजले असतील असं दाखवायचंय. मग आता मी काय सांगितलं तुम्हाला की इथे की 45 मिनिटं म्हणजे 30 मिनिटाच्या वर मिनिट, 30 मिनिटाच्या वर असेल तर आपण 17:90 वापरतो. आणि 30च्या जर खाली मिनिट असतील, 30च्या खाली 10, 20 असे मिनिटं असतील तर आपल्याला काय वापरायचंय, 18:30 वापरायचंय. मग आता काय करायचं, मायनस करून घ्यायचं. 5 वाजून 10 मिनिटं 18:30 मधून काय करून घ्यायचं, मायनस करून घ्यायचं. घेऊया, 30 मधून 10 गेले उरले 20 आणि 18 मधून 5 गेले उरले 13, म्हणजे 13:20, 13:20 हे झालं आपल्या 24 तासामध्ये. कशामध्ये, 24 तासामध्ये. आणि आता 12 तासामध्ये काय होणार, 1 वाजून 20 मिनिटं हे आपल्या 12 तासामध्ये येणार. Thank you for watching मित्रांनो. सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना माझं शिकवणं कसं वाटलं, काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.